अर्पिता तुझ्यासारखी सुंदर बर का आणखी गुणवान स्नेहल नावाची मुलगी होती.
काय? हं. हां. हं. बरं.
ती स्नेहल नावाची मुलगी वर्षाचे 365 दिवस झोपलीच नाही बरं का.
हं.
हे कसं शक्य असू शकतं सांग बरं? तुझं जरा ज्ञान वाढतंय का कमी होतंय बघू आपण.
365 दिवस वर्षभर झोपलीच नाही.
365 दिवस झोपलीच नाही वर्षभर थोडक्यात. हां, मग हे असं कसं शक्य असू शकतं? तुला काय वाटतं याच्यावर?
अहो पोनचे पप्पा म्हणजे रात्री झोपली नसेल हो. ते सकाळी झोपली असेल दिवसभर, रात्री झोपली असेल.
हां. अरे अर्पिता का लय हुशार आहे तू, खरं आहे अगं.
हं.
खरं आहे, तू हुशार आहे ही पण सिद्ध झालं. आणि तू ती ही पण आहे, काय म्हणते तसलं, ब्युटिफुल पण आहे, सुंदर पण आहे. त्याच्याबद्दल अभिनंदन तुझं बरं का. Thank you. आता काय करायला लागले सांग मला फटाफट.
पण खरं आहे का सांगा?
खरंय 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 का आज कळालं अर्पिता ताई इतक्या हुशार कशामुळे आहे त्या. तर ती हुशार ह्याच्यामुळे आहे त्या. कमेंट करून सांगा मित्रांनो कशामुळे अर्पिता ताई हुशार असेल. जाऊ दे, तुम्ही कमेंट करून नका सांगू, मी सांगतो तुम्हाला. अर्पिता दररोज 1-2 बदाम खाते म्हणून हुशार आहे बघा.
हा, बदाम इथे शेंगाळा कुठं मिळतं का?